मला कसं काय बैला स्वभाव कसं काय?
रागीट आहे ते.
भाकरीचा बैल आहे आमचा.
चटणी भाकरीचा पैलवान असतो, चटणी भाकरीचा बैल असतो तुमचं म्हणणे का?
हा.
काय लहानपणापासून आगार साधे तुम. नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज गंगारामदादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त गराडे येथे भव्य असे बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेले आहे. या ठिकाणी आज अनेक बैलगाड्या आलेल्या आहेत. अशीच एक बैलगाडी या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत की कशा प्रकारे इथं बैलगाड्या नियोजन असतं. नमस्कार दादा, काय बैलाचं नाव काय?
भैरव.
भैरव. कुठून आला तुम्ही?
किवत बोर.
बर, काय आता आज किती गटामध्ये काय?
61 मध्ये गाडी आहे.
61 मध्ये. कोण कोण पाहणार आहे बैलावर?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी आपली. गाडी.
घरचीच गाडी का? घरचं साज आहे तुमचा?
हा.
काय बाबा, ह्या घरचं साज आहे, तुम्ही बैला पशी धरून उभा राहिलेला आहे, तरुण आहेत तुम्ही एक. काय घरचं साज आहे तर कुठल्या खांदी पाहणार आहे काय?
तो डावीनं पाहणार तो उजवीनं.
हा डावीने पण. ह्याचं काय नाव आहे इकडे?
सुंदर.
सुंदर. सुंदर. ह्या पाहू शकता, सुंदर आणि हा भैरव असे दोन जोडे आहेत, एक गटामध्ये पाहणार आहेत.
भैरव.
तुमचं गाव कोणतं आहे?
किवत बोर.
किवतभोर. किवतभोरवरून आलेला आहे तरुण येथे आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे मैदानामध्ये आणि मैदान अशा उत्कृष्ट अशा मैदानामध्ये नियोजन या ठिकाणी कसं काय आहे? बैलगाडी शर्यतीचं नाव कसं काय आहे?
चांगलं आहे, चांगलं आहे.
हां, कशी आवड कशामुळे लागली तुम्हाला काय?
लहान.
लहानपणापासून आगार साधे तुम्हाला कसं काय बैला स्वभाव कसं काय?
रागीट आहे ते.
रागीट आहे लय का बरं? कसं काय रागीट का?
ते लहानपणापासूनच आहे.
त्याला खायला वगैरे काय असतं तुमचं घरी?
खायला वाडा आहेत, कडबा आहे.
होय. काही बैलांच्याला खाण्यासाठी बदाम काजू असतात, जसं तुमच्या बैलाला काय?
आमचं घरचंच काय.
घरचाच आहे.
चटणी भाकरीचा बैल आहे आमचा.
हां हां,
चटणी भाकरीचा बैल, भाकरीचा बैल आहे आमचा.
चटणी भाकरीचा पैलवान असतो, तसं चटणी भाकरीचा बैल असतं तुमचं म्हणणे का?
हा.
काय नादाला तुम्ही घरच्यांचा सपोर्ट आहे का?
आहे.
आहे ना, घरचे सपोर्ट करतात त्याला.
करतात.
आज गुलालाचा मानकरी व्हावा असं शुभेच्छा तुम्हाला. आधी इथनं मग कुठल्या कुठल्या मैदानामध्ये गुलाल झाला तुमचा?
आमचा अजून आधी बादल पळायचा, आत्ता आम्ही घेतलं, आत्ता गटबीट काढलं त्यांनी.
हां हां हां,
आमच्या बादलने गुलाल बिलाल केलं त्यांनी.
होय. काय वाय बैलगाडा क्षेत्राबद्दल काय सांगशील काय तुला?
काय आता चांगलं आहे, चांगलं आहे, सगळं करून केलं पाहिजे.
नाद चांगला आहे हा बाबा, जोपासला पाहिजे, परंपरा आहे आपली. हां, होय. तुम्ही हा नाद जोपासलाय, तुमचा परिचय द्या.
माझं नाव अथर्व मोरे, किवत भोर.
बैलाचे मालक कोण आहे?
आम्ही चौघ आहे.
काय काय आहे तुमचं नाव काय?
वैभव चंदनशिव.
तुमचं?
आर्यन काटपे.
ह्या बैला सुट्टी मेकर कोण असतं?
सुट्टी मेकर ते बबलू असतात.
बबलू बाई असतात का?
हां.
हां बाबा, तुम्ही ह्याचं नियोजन, मैदानाचं नियोजन कोण करतं? की आज मैदान या ठिकाणी आहे, गराडे आहे, या दुसरं मैदान आहे, ते नियोजन कोण करतं?
हां, आम्ही तिघं तिघं चौघं करतो.
हां, तिघं चौघं म्हणजे कोण कोण तुमचे मित्र?
किशोर चंदन शिव, मी, त्यो आणि त्यो आत्ता किरण गेलेला त्यो.
हां, म्हणजे मित्र कंपनी एकत्र येऊन हा बैलाचा नाद जोपासतात. आपली जी परंपरा आहे पिढ्यानपिढ्या आलेली बैलगाडा शर्यत असतील किंवा परंपरेनुसार आपले चाललेले सण उत्सव साजरा करण्यासाठी बैलगाडा शर्यत हा आयोजित केलेला असतो. हे जपण्याचं काम करतात. या तरुण पिढीकडून अतिशय चांगले नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.